नमस्कार, मी वैभव छाया. आपले माननीय प्रधानसेवक फेकत नसतील तितक्या वेगानं पैसे वाटपाच्या फेकाफेकीचे प्रकार सध्या देशात चालू आहेत. तोंडात येईल तो आकडा वाटण्याच्या घोषणांनी सध्या सगळ्याच राज्यांना त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी बेजार करून टाकलंय. पण आपली राज्य, आपला देश इतक्या मोठ्या कर्जात असताना अशा उधळक्या योजनांसाठी पैसा येतो तरी कुठून? चोरी करून, दरोडा टाकून की पाकिटमारी करून? तर उत्तर आहे, पाकिटमारी करून. या देशातल्या मागासवर्गीयांच्या मेहनतीचं हक्काचं पाकिट मारून या उधळक्या योजनांची बरसात आता चालू आहे. बिचारे मागासवर्गीय, मुकी बिचारी जनता, कुणीही हाका, कोणी त्यांना वाली नाही. मागासवर्गाच्या उत्थानासाठी दरवर्षी हजारो कोटी रुपयांची तरतूद होते, पण ते पैसे कितपत वापरले जातात, कुठे वापरले जातात, कुणासाठी वापरले जातात, ते पैसे इतर गोष्टींसाठी कसे वळवले जातात, हे मोठे प्रश्न हेतुपुरस्सर दुर्लक्षितच ठेवण्यात इथल्या व्यवस्थेचा फायदा असतो. आणि याच गोष्टींवर नीट चर्चा होणं गरजेचं आहे. व्हिडिओ मोठा आहे, पण दिवसाढवळ्या चालणारी ही पाकिटमारी समजून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. सुरुवात करूयात नुकत्याच लाईमलाईटमध्ये असलेल्या बातमीपासून. कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं SC STच्या विकासासाठी राखीव असलेला फंड दुसऱ्या कामांसाठी वळवल्याच्या बातम्या सोशल मीडियावर आल्या आणि नॅशनल SC ST कमिशनने suo motu action म्हणजेच स्वेच्छेने हस्तक्षेप करत कर्नाटक सरकारला 7 दिवसांच्या आत उत्तर देण्याची नोटीस धाडली. त्या गोष्टीला आज 14 दिवस उलटून गेलेत. सरकारचं उत्तरही समोर आलेलं नाही ना कमिशनची कोणतीही कारवाई. फक्त बातम्या आल्या, राळ उडाली आणि प्रकरण थंड बक्स्यात गेलं. जे कर्नाटकात होतंय तेच कमी अधिक प्रमाणात Maharashtra त आणि देशातही होतंय. SC ST समूहांसाठी राखीव असलेला फंड हा त्यांची फसवणूक करून लंपास केला जातो, त्यांच्या हक्काचं पाकिट मारलं जातं. त्या मोडस ऑपरेंडीला आज आपण डिकोड करूयात. त्यासाठी आधी आपल्याला काही बेसिक कन्सेप्ट समजून घ्याव्या लागतील. सर्वात आधी आपल्याला शेड्यूल कास्ट सब प्लान किंवा SCSP म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. शेड्यूल कास्ट डेव्हलपमेंट ब्युरो अंतर्गत अनुसूचित जाती उपयोजना म्हणजेच शेड्यूल कास्ट सब प्लान कार्यान्वित आहे. 1980 साली आखण्यात आलेल्या 6व्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत अनुसूचित जातींच्या विकासासाठी schedule caste sub plan special central assistance ही केंद्रीय योजना लागू केली. या धोरणाअंतर्गत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना त्यांच्या वार्षिक योजनांचा भाग म्हणून अनुसूचित जातींसाठी स्पेशल कॉम्पोनंट प्लान तयार करून कार्यान्वित करणं अनिवार्य आहे. सध्या 27 राज्य आणि सर्व केंद्रशासित प्रदेश हा सब प्लान लागू करतायत. योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे गरीब रेषेखालील अनुसूचित जातीच्या कुटुंब केंद्रित आर्थिक विकास योजनांना चालना देणं, आवश्यकतेच्या ठिकाणी संसाधनं प्रदान करून विकास कामं पूर्ण करायची आहेत. या योजनेअंतर्गत म्हणजे स्पेशल सेंट्रल असिस्टन्सपैकी 10% निधी हा 50% जास्त शेड्यूल कास्टची लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये पायाभूत सुविधा विकास कार्यक्रमांसाठी वापरता येण्यासाठीची लवचिकता प्रदान करण्यात आलेली आहे. आणि इथूनच खरा खेळ सुरू होतो तो पाकिटमारीचा. यासाठी आपल्याला थोडंसं भूतकाळात जावं लागेल.
2013 साली काँग्रेसनं कर्नाटकची निवडणूक जिंकली. सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी कर्नाटकात SC ST सब प्लानशी संबंधित एक कायदा लागू केला, ज्यामुळं अनुसूचित जाती आणि जमातींच्या उत्थानासाठी 24.1% सार्वजनिक निधीचा वापर करणं अनिवार्य झालं. खूप चांगला निर्णय होता हा. कालांतराने अनेक राज्यांनी अशा प्रकारचा कायदा देखील करून घेतला. त्यात अनेक राज्यांनी आपापल्या पद्धतीनं अमेंडमेंटही केले. कर्नाटकात या अमेंडमेंट करताना कायद्यातील कलम 7B मध्ये असे म्हटले की अविभाज्य पायाभूत कामांसाठी योजना खर्चाचा काही भाग जो सरकारनं ठरवला असेल तो अनुसूचित जाती आणि जमातीच्या सब प्लानसाठी प्रदान करण्यात आला आहे असं समजलं जाईल. सिद्धरामय्या यांच्यानंतर आलेल्या बोम्मई सरकारनं नेमकी हीच पळवाट हेरली आणि सुरू झाला एक मोठा घोटाळा. बोम्मई सरकारनं SC ST सब प्लानमधील तब्बल 38,000 कोटी रुपये इतर कामांसाठी वळवल्याचा मोठा आरोप त्यांच्यावर झाला. आज कर्नाटकात 5 गॅरंटी प्लानसाठी 30 पळवाट धरून 14,000 कोटी रुपयांचा निधी वळवण्यात आल्याचा आरोप झालेला आहे. काँग्रेसनं या वर्षापासून SC आणि ST विद्यार्थ्यांना परदेशी विद्यापीठांमध्ये पीएचडीसाठी दिलेली आर्थिक मदतही रद्द केली असल्याचा आरोप सोशल मीडिया आणि इतर माध्यमातून होतोय. हा निधी वळवलाही असेल तर तो वळवण्यासाठी 7Dच्याच पळवाटेचा उपयोग करण्यात आला असेल यात आता कोणतीही शंका नाही. ही गोष्ट झाली कर्नाटकची, पण हीच गत सर्वच राज्यांची आहे. आता राष्ट्रीय पातळीवर आपण जरा पाहूयात. मागील 10 वर्षात विचार केला तर सब प्लानची खिल्ली उडवण्याचा सगळ्यात पहिला प्रयत्न केला होता तो अरुण जेटली यांनी. अरुण जेटली यांनी 2014 साली 5,75,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला होता. त्यानंतर 2015 साली 4,65,277 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. थोडक्यात आधीच्या वर्षापेक्षा 1,09,723 कोटींची कपात होती. या आकड्यात SC ST साठी राखीव असलेल्या निधीतून थेट 32,105 कोटी रुपयांची कपात करून तो निधी गंगा स्वच्छ अभियान वगैरे सारख्या प्रकल्पांकडे वळवण्यात आला होता. ही कपात 2015 पासून ते 2023 पर्यंत अशीच कायम राहिली. आकड्यांकडे जर नीट निरखून पाहिलं तर असं लक्षात येईल की या देशात शेड्यूल कास्टची लोकसंख्या आहे 16.6% आणि गुणोत्तरानुसार प्रत्येक बजेटमध्ये किमान 88,000 कोटींची तरतूद ठेवणं गरजेचं आहे. तर शेड्यूल ट्राईबची लोकसंख्या आहे 8.6% आणि त्यांच्यासाठीची तरतूद ही 44,000 कोटींची असायला पाहिजे, पण ती झालेली नाही. म्हणजे एकूण 10 वर्षाचा हिशोब पाहिला तर SC समूहाच्या 61% आणि ST समूहाच्या 53% हक्काच्या रकमेचं पाकिट मारण्यात केंद्र सरकारनंच आघाडी मिळवलेली आहे. मोदी सरकारच्या प्रत्येक अर्थसंकल्पात घोषणांचा प्रचंड मारा असतो, पण आपण जर त्यांचे मागील 10 वर्षातील अर्थसंकल्प तपासून पाहिले तर SC आणि STच नव्हे तर पशुपालन, डेअरी आणि मच्छीपालनासाठी राखीव ठेवलेली रक्कमही अशीच कमी कमी करत लंपास केलेली आहे. याशिवाय शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, महिला आणि बालविकास मंत्रालय, ग्रामीण विकास विभाग, आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग इत्यादी महत्त्वाच्या विभागांच्या योजना बजेटच्या रकमेच्या तुलनेत कपात करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे कॉर्पोरेटला करात सवलत आणि इतर सवलती देऊन प्रचंड फायदा मिळवून देण्यात आलेला आहे.
मोदींनी 2014 साली आल्या आल्या प्लान Budget आणि नॉन प्लॅन Budget ही मागासवर्गीयांच्या हिताची विभागणी आधी बंद करून टाकली, कारण त्यानुसार प्लान बजेटमधील 25% निधी हा अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार, रोटी कपडा, मकान, बिजली, सडक, पाणी यासारख्या सुविधांवर खर्च केला जायचा. हा पैसा गाव पातळीपर्यंत पोहोचायचा. पण मोदींनी हा SC ST सबप्लानचा पैसा निम्म्यापेक्षा कमी करून टाकला. 2015 साली मी स्वतः पुढाकार घेऊन यासाठी एक आंदोलन उभारलं होतं, कारण तेव्हा कल्पना होती की या निर्णयाचा परिणाम आज नाही तर येत्या 5 ते 7 वर्षांनी दिसून येईल. आणि झालंही तेच. अनेक गुणवान विद्यार्थ्यांचं आता शिक्षण थांबलंय. स्कॉलरशिप, फेलोशिपसाठी विद्यार्थ्यांना अभ्यास सोडून भांडावं लागतंय, रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागतोय, त्यांना रोजगार उपलब्ध नाही. आरोग्यासाठी निधींच्या भरमसाठ घोषणा आहेत, पण त्या इमानदारीने मिळत नाही तशी तरा आहे. दुर्दैवाची गोष्ट ही की ही स्थिती अजून बिघडत जाणार आहे. निवडणुका आल्या की मोदीजी सोयीनुसार ओबीसी असल्याची बतावणी सुरू करतात, पण त्याच सोयीनुसार त्यांनी ओबीसींची देखील सातत्यानं घोर निराशा आणि फसवणूक केलेली आहे. ही फसवणूक करताना ओबीसींच्या हक्काचा निधी त्यांनी पळवलाय. तो कसा ते आता पाहूयात. त्यासाठी उदाहरण म्हणून आपण 2020 आणि 2021 सालच्या अर्थसंकल्पाची आकडेवारी तपासून पाहूयात. 2020-21चा अर्थसंकल्प होता 30,42,230 कोटी रुपयांचा. त्यातला अनुसूचित जाती व जमातींच्या हक्काचा निधी असायला हवा होता 3,04,223 कोटी. मात्र मोदी सरकारनं दिलेला निधी होता अवघा 1,36,910 कोटी रुपये. म्हणजे त्या वर्षी निधीत केलेली कपात होती 1,67,313 कोटी रुपयांची. आता थोडंसं खोलात जाऊन तपासलं तर कळतं की SC ST मधील प्रत्येक व्यक्तीसाठी दरडोई रकमेची तरतूद असायला हवी होती 9,506 रुपये, पण मिळाली किती तर 4,287 रुपये. या देशातल्या प्रत्येक SC ST समूहातील नागरिकांच्या हक्काचे 5,219 रुपयांचं पाकिटच मारण्यात आलं होतं आणि तेही सगळ्यांच्या समोर. त्याच वेळेस ओबीसींसाठी तरतूद करण्यात आलेली रक्कम होती 2,210 कोटी रुपये. देशातील 60 ते 65 कोटी ओबीसी लोकसंख्येचा हिशोब धरला तर मोदीजींनी ओबीसींकरता वर्षाकाठी 9,000 रुपयांची तरतूद करायला हवी होती, पण प्रत्यक्षात तरतूद केली ती फक्त 34 रुपयांची. 2022 साली तर मोदी सरकारनं आणखी एक पाऊल पुढे जात हीच दरडोई रक्कम वार्षिक 34 रुपयाहून थेट 18 रुपये इतकी करून टाकली होती. परिणामी आज ओबीसी विद्यार्थी वर्ग शिष्यवृत्ती अभावी उच्च शिक्षणापासून वंचित राहतोय. त्याच्यासाठी रोजगाराची समस्या ही सर्वात मोठी समस्या बनली आहे. हा सगळा फापट पसारा इतक्यासाठीच सांगावा लागलाय की सरकारकडे इतका पैसा तोही असाच वाटण्यासाठी येतो तरी कुठून? त्यासाठी केंद्र सरकारची मोडस ऑपरेंडी कशी काम करते याच्यावर प्रकाश टाकणं गरजेचं होतं.
दरवर्षाला SC STच्या कपात केलेल्या निधीतून 99,500 कोटी आणि इतर योजना व OBCंचा निधी जर याच्यात पकडला तर 68,000 कोटी म्हणजेच वर्षाकाठी 1,67,313 कोटी रुपयांचं पाकिट मोदी सरकारनं कायद्यातल्या 7D सारख्या अनेक छुपा तरतुदींची पळवाट करून मारलेलं आहे. आता या 1,67,313 कोटी रुपयांचा 11 वर्षांच्या अंगाने जर हिशोब केला तर आकडा बघा किती होतो, तो मला वाचताही येत नाहीये. इतक्या मोठ्या रकमेची पाकिटमारी मोदी सरकारनं 11 वर्षात केली आहे. आता हिशोब लावू शकता की पक्षाचे 5 स्टार कार्यालय, 50 खोक्यांचे आमदार आणि 100 करोडचे खासदार कसे मॅनेज होत आहेत ते. मगाशी तुम्हाला सांगितलेली रक्कम मोजायची तरी कशी, हाच माझ्यासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न होता. असो, ही तर प्रो मॅक्स लेवलची पाकिटमारी होती. पण Maharashtra त मागच्या 10 वर्षात म्हणजे आधी फडणवीस सरकारच्या कार्यकाळात, नंतर धनंजय मुंडे मंत्री असतानाच्या कार्यकाळात म्हणजे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असतानाच्या कार्यकाळात आणि आता Eknath Shinde ंच्या कार्यकाळात ज्या ज्या पाकिटमाऱ्या झाल्यात त्यावर पुढच्या भागात मी सविस्तर आकडेवारी देणार आहे, कारण हा विषय एका भागात आटोपणारा नाही. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि शक्य तितक्या लोकांना शेअर करा. तुम्ही जर मला सहकार्य केलं तर एक फॅक्ट फाइंडिंगचं जे काम आहे ते करायला मला थोडंसं बळ मिळेल, हुरूप मिळेल. भेटूयात पुढच्या भागात आणि पुढचा भाग अपलोड होताच डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक अपडेट करून मी तुम्हाला सगळ्यांना इन्फॉर्म करेन. Thank you.